ह्यो कायदा आणण्याच्या पाठीमागं ह्या जातीवाद्यांचा फार मोठा डाव दिसतोय आणि त्याला संपूर्ण देशभर महाराष्ट्रभर प्रचंड विरोध होतोय. पण ते विरोधाला दाद न देता त्यांनी सभागृहामध्ये बहुमतानं हा कायदा मंजूर केलेला आहे. कायदा कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द झालाच पाहिजे आणि हा कायदा करणाऱ्या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो.
हा हा कायदा अत्यंत निरुपयोगी आहे आणि अत्यंत क्रूर आहे.
महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये महाराष्ट्र जनसुरक्षा जे विधेयक आहे त्या संदर्भामध्ये अनेक पक्ष असतील, संघटना असतील, सामाजिक संघटना असतील यांनी त्याला विरोध केलेला आहे. संपूर्ण राज्यभरामधून साडेनऊ हजार पेक्षा जास्त याला हरकती आलेल्या होत्या आणि त्यापैकी तेरा हजार हरकती आल्या होत्या आणि त्यापैकी साडेनऊ हजार हरकती या हे विधेयक कॅन्सल करण्यात यावं, रद्द करण्यात यावं अशा होत्या. या संदर्भात आपल्याबरोबर बोलणार आहेत महाराष्ट्रातील दोन दिग्गज जे विचारवंत आहेत ते आपल्याशी बोलणार आहेत. एक आहेत प्राध्यापक सुकुमार कांबळे आणि दुसरे आहेत प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव. नमस्कार. हे विधेयक जे जे आलेलं आहे ते सर्वसामान्य नागरिकांच्या अधिकारावर गदा आणणारं विधेयक आहे असं असा आरोप होतोय, काय वाटतं?
जय भीम. खरं तर हे जे विधेयक आणलं आहे ते लोकशाहीला घातक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उद्देशिकामध्येच बोलण्याचं, मतं मांडण्याचं, विचार व्यक्त करण्याचं, फिरण्याचं, शासनावर सुद्धा टीका करण्याचं स्वातंत्र्य घटनेने दिलं असताना शासनाच्या विरोधात जो बोलेल किंवा हिंदू धर्माच्या देवदेवतांवर जर बोलेल असा सुद्धा हा कायदा आम्हाला दिसतोय. म्हणजे ह्या संदर्भामध्ये कोणी बोलला तर तो नक्सलाइट, तो शासन विरोधी म्हणून त्याला अटक करण्याची एक तरतूद त्याच्यामध्ये आहे की काय याचा अभ्यास आम्ही सध्या करतोय. खरं तर हे विधेयक असण्याची काय गरज नव्हती. ह्या अंतर्गत सुरक्षेसाठी एस आर पी आहेत, पोलीस आहेत, कमी पडले तर होमगार्ड आहेत, अशा सगळ्या यंत्रणा, एल सी बी आहे, एल आय बी आहे, सी I D आहे, सगळ्या यंत्रणा असताना हा कायदा आणण्याची गरजच काय? ह्यो कायदा आणण्याच्या पाठीमागं ह्या जातीवाद्यांचा फार मोठा डाव दिसतोय आणि त्याला संपूर्ण देशभर महाराष्ट्रभर प्रचंड विरोध होतोय. पण ते विरोधाला दाद न देता त्यांनी सभागृहामध्ये बहुमतानं हा कायदा मंजूर केलेला आहे. तरीसुद्धा दुसऱ्या लोकशाहीच्या किंवा स्वातंत्र्याचा लढा पुन्हा ह्या विधेयकाच्या माध्यमातून सुरू होईल असं मला वाटतं. कारण का सर्वसामान्य माणूस जर शासनाच्या विरोधात बोलला तर तो नक्सलाईट ठरेल, व्यवस्थेच्या विरोधात बोलला की तो नक्सलाईट ठरेल, त्याला अटक करण्याची ही शक्यता आहे. आणि म्हणून ही लढाई पुन्हा दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई लढावी लागते की काय असं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं. आणि म्हणून हा कायदा कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द झालाच पाहिजे आणि हा कायदा करणाऱ्या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आपल्याबरोबर प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव आहेत. सर, मला असं सांगा की हा जो कायदा येतोय तो आपलं जे संविधान आहे ते संविधान संपवण्याची पायरी आहे का, काय वाटतं?
नमस्कार, मी डॉक्टर बाबूराव गुरव. जनसुरक्षा विधेयक हे विधेयक घटनाबाह्य आणि लोकशाहीवर आघात करणारं असं विधेयक आहे. या विधेयकाचे विधेयकाच्या पाठीमागे लक्षात घ्या, ब्रिटिशांनी पब्लिक सेफ्टी बिल केलं होतं, त्याचंच हे जनसुरक्षा आहे. आता ब्रिटिशांच्या पब्लिक सेफ्टी बिलासाठी भगतसिंगांनी पार्लमेंटमध्ये बॉम्ब टाकला, तसं घडण्याची सरकारची इच्छा आहे. संविधान याच्यावर तर तो घालाच आहे, त्यामुळं हा कायदा त्यांनी ताबडतोब रद्द करावा. त्या कायद्यामध्ये तीन माणसांची कमिटी केली आहे. आता हे तिघं ठरवणार, एखाद्या माणसाबद्दल त्यांना शंका आली तर हे तिघं त्याच्याबद्दल ठरवणार. आता हे जे आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे त्यांनी की तुम्ही तिघं कोण ठरवणार? तिघापैकी दोघं जर एकमत झालं तर त्याला शिक्षा होणार, त्याला तीन लाखापासून सात लाखापर्यंतचे हे आहे आणि तरतूद पुन्हा तुरुंगात टाक टाकण्याची आहे. कशाबद्दल हे हे लोकशाहीमध्ये हे यो योग्य आहे का, याचा विचार शासनानं करावा. आणि शासनाला याचा काही त्रास व्हायचा नसेल वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुकामध्ये आणि इतर इतर बाबतीमध्ये राजकारणामध्ये, तर शासनानं ताबडतोब हे विधेयक रद्द करावं, मागं घ्यावं, अशी मी शासनाला विनंती करत आहे.
अ, अ, मला एक असा प्रश्न आहे की अ, हे जे विधेयक आहे, जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आपल्याला अ, संविधानात दिलेलं आहे, मग ते फक्त बोलण्याचंच नाही, लिहिण्याचं आहे, चित्रपट दिग्दर्शनाचा किंवा चित्रपटाच्या इतर अ, दृश्याच्या माध्यमातून आपण जे काय अ, व्यक्त होतोय त्याच्यावरही गदा यायला असं वाटतंय?
सगळं नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरची गदा म्हणजेच हे जनसुरक्षा विधेयक. चित्रपट जे सूचक पद्धतीने बोलतात त्या चित्रपटावर बंदी येणार आहे, त्याच्यावर हे येणार आहे. सगळे कलावंत जे एका वेगळ्या पद्धतीनं मांडणी करत असतात त्या कलावंतांच्यावर हे बंधन येणार आहे. वक्ते जे जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी बोलत असतात त्यांच्यावर गदा येणार आहे. गायक गाणी म्हणतात त्यांच्यावर गदा येणार आहे. माणसं आपले विचार मांडतात त्याच्यावर गदा येणार आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मूळ कायदा जो बाबासाहेबांनी केलेला आहे तो रद्द करण्याचाच हा एक प्रयत्न आहे. त्या दृष्टीनं हा हा कायदा अत्यंत निरुपयोगी आहे आणि अत्यंत क्रूर आहे. शासनाच्या विरोधी किंवा सत्तेच्या विरोधी कोणी बोलायचं नाही असं कसं चालेल लोकशाहीमध्ये? लोकशाहीमध्ये माणसं बोलणार, लोकशाहीमध्ये माणसं आपले प्रश्न मांडणार, हा त्यांनी लोकशाही पद्धतीनं मांडावेत एवढाच मुद्दा आहे, अपेक्षा तेवढीच आहे. आणि लोकशाही पद्धतीनं मांडायला तुम्ही जर बंदी करत असाल तर मग तुम्हीहून नक्षलवादाला आमंत्रित करतात. म्हणजे जर लोकशाही पद्धतीने तुम्ही बोलू देत नसाल तर काही लोक वेगळ्या भाषेत बोलतील आणि ती भाषा मग तुम्हाला जड जाईल. असं करू नये अशी विनंती मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना करत आहे.
नक्कीच या निमित्तानं या विधेयकाच्या माध्यमातून सरकारला खरं तर या स्वातंत्र्यावर गदा आणलेली आहे. हे विधेयक म्हणजे लोकशाहीवर गदा आणणारं विधेयक आहे आणि ते ताबडतोब रद्द करावं अशा तऱ्हेची मागणी या दोन तज्ज्ञांच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे जे विधेयक आलेलं आहे ते अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारं विधेयक आहे. मग ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त विचार बोलण्याचंच नाही, जे लेखनाच्या माध्यमातून असेल, कवितांच्या माध्यमातून असेल, गाण्यांच्या माध्यमातून असेल, शिवाय चित्रपटांच्या माध्यमातूनही असेल, या सर्व जे माध्यम आहेत या माध्यमांच्या माध्यमातून आपण जे विचार मांडतोय, जे सरकारच्या विरोधात असतील किंवा जे विद्रोही विचार आपण जे म्हणतो, ही जी संकल्पना आहे ते विद्रोही विचार मांडण्यावरही गदा येणार आहे आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसाचं आयुष्य बदलून जाणार आहे आणि त्यामुळं लवकरात लवकर या कायद्यावर पुन्हा एकदा बंदी यावी किंवा तो रद्द करण्यात यावा अशा तऱ्हेची मागणी डॉक्टर बाबुराव गुरव आणि प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्याकडून करण्यात आली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.